भाजपा जिल्हा कार्यालयाचा भूमिपूजन समारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न. भूमिपूजन झालेले हे अहिल्यानगर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे कार्यालय राज्यात पहिले जलद गतीने पूर्णत्वास जाणारे कार्यालय असेल आणि कार्यालयातून जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्यांचे निराकरण होईल. मंगळवारी 6 मे रोजी दुपारी 5 वाजता प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आणि जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात विधान परिषदेचे सभापती नामदार राम शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.